पहिल्यांदा ही मागणी आहे की यश ढाका हत्या प्रकरणी एस I T लवकरात लवकर स्थापन झाली पाहिजे. हे प्रकरण न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालू झालं पाहिजे. दुसरं असं की जर या मोर्चातून आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही दुसरं आंदोलन हे मात्र मुंबईच्या आझाद मैदानामध्ये प्रचंड मोर्चा काढून याचं त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी जाणार आहोत.
प्रशासनावरती कुणाचा दबाव आहे काय? नेमकं कुणाला वाचवण्यासाठी हे सगळं प्रकार केला जातो?
आम्हाला वारंवार अशी जाणीव होते, आम्ही एस पी साहेब असतील किंवा दुसरे अधिकारी यांच्याशी जेव्हा संवाद साधतो तेव्हा त्यांच्यावर कुणाचा तरी दबाव आहे अशा पद्धतीचं आम्हाला जाणवत आहे, म्हणून आम्हाला मोर्चा काढण्याची आज वेळ या ठिकाणी आलेली आहे. या एकोणीस वर्षीय तरुणाची हत्या दोन महिन्यापूर्वी बीड शहरामध्ये झाली होती आणि पोलीस प्रशासनानं ज्या पद्धतीनं या प्रकरणाची चौकशी करायला पाहिजे होती तशी चौकशी झालेली नाही. याच्यातले जे मुख्य आरोपी आहेत ते अजूनही मोकाट आहेत. आमची अशी मागणी आहे की कुठलाही राजकीय जोपर्यंत याच्यामध्ये कुठल्याही घटनेमध्ये नाव येत नाही तोपर्यंत एस I T लागत नाही, अशी बीड जिल्ह्याची परिस्थिती झालेली आहे, महाराष्ट्राची झालेली आहे. तर आमच्या गरीब गोरगरिबांना एस I T या प्रकरणामध्ये लागत का नाही हा सवाल आणि हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही बीड शहराच्या नागरिकांच्या वतीनं हा जन आक्रोश मोर्चा आज या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.
काय मागण्या
जे याच्यातले मास्टर माइंड आहेत यांच्या मागे राजकीय पाठबळ आहे, ते सत्तेमध्ये आहेत, सत्तेमध्ये असणाऱ्या शिंदे गटाचे ते पदाधिकारी आहेत. त्यांना आमची शिंदे गटाच्या प्रमुखांना, शिंदे साहेबांना विनंती आहे की त्या आरोपींना आपण पाठीशी घालू नये, चौकशीसाठी तुम्ही या ठिकाणी त्यांना सरेंडर करावं.